शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका 2490 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव घटला आहे. हरभरा 7150 रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी असण्याची शक्यता आहे. तूर 10,180 रुपये प्रति क्विंटल. तुरीचे भाव किमान आधारभूत किमतीपेक्षा जास्त आहेत. सोयाबीन 4582 रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात अकोला बाजारात सोयाबीनचा भाव 1.5 टक्क्यांनी वाढला आहे. कापूस 8125 रुपये प्रति क्विंटल. कांदा 4103 रुपये प्रति क्विंटल. कांदा 2 टक्क्यांनी वाढला आहे. टोमॅटो 1316 रुपये प्रति क्विंटल. हळद 14,000 रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या किमती वाढल्या आहेत. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी हा QR code scan करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.